पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते कोल्हापूर नगरपालिकेला फायर बाईक देण्यात आल्या. कोल्हापूर जिल्हा हा खेड्यापाड्यात वसलेला असल्याने या जिल्ह्यामधील आजरा, चंदगड, गडहिंग्लज, हातकणंगले, हुपरी, कागल, कुरुंदवाड, मलकापूर, मुरगुड, पन्हाळा, शिरोळ, वडगाव अशा बारा नगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या गावांमध्ये रस्त्याची परिस्थिती पाहता सरकारने आग विझवण्याकरता आता फायर बाईकची सोय केली आहे. प्रत्येक नगरपालिकेला एक फायर बाईक असे बारा बुलेट बाईक पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयास प्रदान करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, नगरपालिका प्रशासन अधिकारी नागेश मुतकेकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रसाद संगपाळ उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.